इयत्ता नववी विषय गणित द्वितीय सत्र परीक्षा सराव पेपर कृतीपत्रिका अवश्य पहा. गुण चाळीस, वेळ दोन तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. द्वितीय सत्र परीक्षा इयत्ता नववी विषय गणित भाग एक. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. प्रश्न क्रमांक एक ए, पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी चार पर्यायी उत्तर दिले आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. पहिल्याचं उत्तर आहे बी पस्तीस, दुसऱ्या गणिताचं उत्तर आहे सी दहा, तिसऱ्याचं उत्तर आहे सी एक्स अधिक वाय बरोबर तेवीस आणि चौथ्याचं उत्तर आहे सी आठ. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर लिहिण्याचा सराव करा. प्रश्न क्रमांक एक बी, खालील उपप्रश्न सोडवा. इथे आपल्याला एकूण चार प्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी चारही उपप्रश्न आपल्याला सोडवणे अपेक्षित आहेत. त्यासाठी आपल्याला चार गुण मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक ही उदाहरणं सोडवण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक दोन ए, खालील कृती पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, पहिलं उदाहरण इथे दिलेलं आहे. इथे आपल्याला चौकटी पूर्ण करणे अपेक्षित आहे. पुढील दोन उदाहरणं आपल्याला पुढे दिलेली आहेत, ती सुद्धा पहा. प्रश्न क्रमांक दोन ए मधील उदाहरण क्रमांक दोन, इथे आपल्याला चौकटी पूर्ण करून दिलेली आहेत, त्या सुद्धा काळजीपूर्वक पहा. उदाहरण क्रमांक तीन आपल्याला पुढे दिलेले आहे, ते पहा. उदाहरण क्रमांक तीन इथे आपल्याला दिलेलं आहे, त्या चौकटी काळजीपूर्वक भरण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. प्रश्न क्रमांक दोन बी, खालील उपप्रश्न सोडवा, कोणतेही चार, गुण आठ. विद्यार्थी मित्रांनो, एकूण सहा उपप्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक तीन ए, खालील कृती पूर्ण करा, कोणतेही एक, गुण तीन. इथे आपल्याला दोन उदाहरणं दिलेली आहेत, त्यापैकी पहिलं उदाहरण काळजीपूर्वक पहा आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करा.
प्रश्न क्रमांक तीन ए मधील उदाहरण क्रमांक दोन इथे आपल्याला दिलेले आहे. हे वारंवारतेवर आधारित उदाहरण आहे. दिलेल्या चौकटी काळजीपूर्वक भरा. प्रश्न क्रमांक तीन बी, कोणतेही दोन प्रश्न सोडवा, गुण सहा. विद्यार्थी मित्रांनो, इथे प्रत्येक उदाहरणासाठी तीन गुण दिले जातील. इथे एकूण तीन उदाहरणं दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. त्यापैकी कोणतीही दोन उदाहरणं सोडवण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारची उदाहरणं परीक्षेत शंभर टक्के विचारली जातात, त्यामुळे या उदाहरणाचा चांगला अभ्यास करा. प्रश्न क्रमांक चार, कोणतेही दोन प्रश्न सोडवा, गुण आठ. विद्यार्थी मित्रांनो, येथील कोणतीही दोन उदाहरणं सोडवल्यास आपल्याला आठ गुण हमखास मिळतील. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणताही एक उपप्रश्न सोडवा, गुण तीन. दिलेल्या दोन उपप्रश्नांपैकी कोणताही एक उपप्रश्न सोडवल्यास आपल्याला तीन गुण मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपानुसार अभ्यास केल्यास आपल्याला हमखास चांगले गुण मिळतील. हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.